श्री स्वामी समर्थ, जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, तुम्ही जी सेवा करणे हाती घेतलेली आहे ती तुमची सेवा तुम्ही खूप प्रामाणिकपणे आणि मेहनतीने करत आहात. हे पाहून आम्ही तुमच्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. तुम्ही नेहमीच कोणतेही काम जे हाती घेत असता ते पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असता आणि जरी कधी काही कारणाने तुमच्याकडून ती सेवा करण्यात विलंब झाला तर तुम्हाला त्या गोष्टीचे खूप दुःख वाटत असते. दिवसभर त्या गोष्टीमुळे तुम्ही स्वतःला अपराधी समजत राहता. बाळा, तुमचा हा प्रामाणिकपणा आणि तुमच्या कामाप्रती असणारे तुमचे प्रेम आम्हाला पाहून खूप छान वाटते. तुमच्या ह्याच प्रामाणिकपणावर या ब्रह्मांडाच्या शक्ती खूप प्रसन्न झालेल्या आहेत. त्यामुळेच त्या शक्तींनी त्यांचा आशीर्वाद तुमच्याकडे पाठवलेला आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील जे काही प्रश्न आहेत ते आता मार्गी लागणार आहेत. तुमच्या आयुष्यातील दुःखाचे सावट हे दूर होत आहे, त्यामुळे काळजी करू नका. बाळांनो, कधीच कोणावरही ईर्ष्या करू नका, कोणाला अपशब्द बोलू नका, कोणाची निंदा नाईलस्ती करू नका. तुम्ही जे काही पूजापाठ करत असता, जे काही तुम्ही चांगले कर्म करत असता, तुमच्या त्या एका वाईट कर्मामुळे जे काही पुण्य तुम्हाला मिळालेले असते त्या सर्व चांगल्या कर्माचे रूपांतर वाईट कर्मात होत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच कोणाला नावे ठेवू नका, कोणाविषयी मनामध्ये देखील वाईट विचार आणू नका.
भले त्या व्यक्तीमुळे तुमचे कितीही वाईट झालेले का असेना, तरी देखील तुमच्या मनात त्या व्यक्तीविषयी कोणतीच वाईट भावना आणू नका. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्मानुसार शिक्षा ही मिळणारच आहे, पण तुम्ही वाईट विचार करून तुमचे कर्म वाईट करून घेऊ नका. जितके जास्त तुम्ही चांगले कर्म कराल तेवढ्या लवकर तुमच्या वाईट कर्मांच्या भोगांची तीव्रता ही कमी होत असते. या ब्रह्मांडाची नजर नेहमी तुम्हाला पाहत असते हे लक्षात ठेवा. गुन्हा करणाऱ्याला जरी वाटत असले की त्याला कोणच बघत नाही, पण आम्ही सर्व काही पाहत असतो. प्रत्येक गोष्टींकडे, प्रत्येक घटनेकडे आमचे बारीक लक्ष आहे. त्यामुळे तुमचे कर्म करताना नेहमी विचार करूनच कर्म करा. बाळांनो, तुम्ही जर दुःखात कष्टात असाल तर तुमची ही आई कशी बरी आनंदात राहू शकेल. त्यामुळे नेहमी तुमची कर्मे तुम्ही चांगलीच करत राहा, म्हणजे त्याचे फळही तुम्हाला चांगलेच मिळेल आणि तुम्ही नेहमी आनंदात आणि सुखात राहाल. आणि माझी मुले जर आनंदात असतील तर त्यांची ही आई देखील आनंदीच राहणार. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, प्रत्येक व्यक्तींचे कर्म, त्याचे काम हे वेगवेगळे असते. प्रत्येक व्यक्ती ह्या वेगवेगळ्या कर्मांसाठी या पृथ्वीवर जन्माला आलेले आहेत. त्यामुळे दुसऱ्यांना जे मिळालेले आहे ते तुम्हाला का मिळालेले नाही याची खंत कधीच मनात तुम्ही आणू नका. त्यामुळे कधीच तुम्ही दुःखी होऊ नका. प्रत्येकाला ज्या त्या गोष्टी ह्या त्यांच्या कर्मानुसारच मिळत असतात. तुमच्यासाठी देखील एक खास वेगळे आम्ही योजलेले आहे. समोरची व्यक्ती त्या कामात हुशार असल्याने त्या व्यक्तीला ते काम मिळालेले आहे. तुमची हुशारी, तुमची बुद्धिमत्ता ही दुसऱ्या कामाशी संबंधित आहे. त्यामुळे तुमच्यासाठी देखील एक खास अशी योजना ही तयार आहे. ते काम फक्त तुम्हीच यशस्वीरित्या पार पाडू शकता याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. आम्ही प्रत्येकाला तेच देत असतो जे त्याच्यासाठी अगदी योग्य असते, त्याच्या फायद्याचे असते. आमच्या योजनांवर कधीच संशय घेऊ नका. तुम्ही तुमच्या स्वतःला जेवढे ओळखत नाही तेवढे आम्ही तुम्हाला ओळखतो. त्यामुळे जे नाही मिळाले त्याचे दुःख करत बसण्यापेक्षा जे चांगले तुम्हाला मिळत आहे त्याकडे लक्ष द्या आणि आनंदी राहा. बाळा, आम्हाला माहिती आहे समोरची व्यक्ती चुकीचे वागत असेल तर ते तुम्हाला सहन होत नाही, त्याचा तुम्हाला राग येतो, तुम्ही त्या गोष्टींचा विरोध करता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही सर्वांना नाही बदलवू शकत. तुमच्या म्हणण्याप्रमाणे किंवा तुम्हाला आवडेल असे कोणीच वागत नसते. त्यामुळे बदल हा तुमच्या स्वतःतच केला पाहिजे. आणि बाळा, तुम्हाला राग लगेचच येतो, तुम्हाला ती गोष्ट आवडत नाही हे त्या समोरच्या व्यक्तीला चांगलेच माहिती आहे. तुम्हाला चिडवण्यासाठी, तुम्हाला राग येण्यासाठीच ती व्यक्ती मुद्दामून तसे वागत असते, जेणेकरून तुम्ही चिडावे, तुम्ही रागाला यावे, तुम्ही दुःखी होण्यासाठी, तुम्ही आनंदी न राहण्यासाठीच ती व्यक्ती असे वागत असते, हे लक्षात ठेवा. आता हे सर्व तुमच्यावर आहे की तुम्हाला त्या व्यक्तीच्या मनासारखे होऊ द्यायचे आहे का स्वतः शांत राहून त्या व्यक्तीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून आनंदाने राहायचे आहे. तुम्ही ज्या वेळेस त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष कराल, स्वतः आनंदी राहाल, तेव्हा त्या व्यक्तीला त्याने केलेल्या कोणत्याच कृतीचा तुमच्यावर कोणताच फरक पडत नाही हे कळल्यावर ती व्यक्ती स्वतःच दुःखी होईल आणि तुम्हाला त्रास देण्याचे बंद करेल. दुःखाला दुःखी करा, तेव्हाच तुम्ही सुखी राहता. हाच खऱ्या सुखी जीवनाचा मंत्र आहे. या मंत्राचा रोजच्या जीवनात अंमल करा. ज्या गोष्टीने तुम्हाला त्रास होतो त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, तेव्हाच तुमचे जीवन सुखी बनेल.
बाळांनो, रागाने कोणताच फायदा होत नसतो, उलट नुकसानच होत असते. त्यामुळे जितक्या लवकर तुमच्या रागाला तुमच्या जीवनातून बाजूला काढाल तेवढ्या लवकर तुम्ही सुखी आणि आनंदी राहाल. आणि काळजी करू नका, आम्ही सर्व काही पाहत आहोत. ज्यांनी तुम्हाला दुःख दिलेले आहे, ज्यांनी तुम्हाला त्रास दिलेला आहे, ज्यांनी तुम्हाला आजपर्यंत रडवलेले आहे, तुम्हाला छळलेले आहे, आता त्यांच्या रडण्याची वेळ आलेली आहे. त्यांना त्यांच्या केलेल्या कृत्याची शिक्षा ही त्यांना भोगावीच लागणार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त तुमच्या स्वतःकडे लक्ष द्या. नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. फक्त स्वतःकडे लक्ष देऊन, स्वतःच्या कर्मांकडे लक्ष देऊन प्रामाणिकपणे मेहनत करा. सगळे चांगले होईल. काळजी करू नकोस, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबतच आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.